नमस्कार भावांनो आता सर्वांना चाहूल लागली आहे ती म्हणजे वडकी हिंदकेसरी मैदानाची आणि त्यात सर्वांना पैरे ऐकण्याची तर मित्रांनो मी एक पायरा सांगितला होता की स्वर्गीय रंजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सरजाचा पायरा हा देवाभाई असणार तर मित्रांनो हा नियोजन चेंज झालेला आहे दोघांचेही पैरे मित्रांनो नवीनच असणार आहे एक देवाभाईचा आदत वासरू आहे आणि सर्जाचा दुसा वासरू आहे तर जाणून घेऊया दोघांचेही पैरे कोणाकोणासोबत आहेत तर मित्रांनो उद्याचं भव्य दिव्याचं ओपनच वडकी हिंद के है। पारं पार दर्शक। मैदान, है। मैदान आहे पारंपरिक आणि पारदर्शक हे महत्वाचं मैदान समजलं वर्ष श्री दत्त जयंती निमित्त दरवर्षीप्रमाणे हे मैदान आहे मित्रांनो बक्षीस देखील खूप चांगलं आहे प्रथम क्रमांक एक लाख एकावन्न द्वितीय क्रमांक एक लाख एकतीस तृतीय क्रमांक एक लाख अकरा अशी मित्रांनो मोठी बक्षीस आहेत आणि हे वडकी हिंद केसरी म्हटल्यावर सर्व स्टॉकची नंदी आपल्याला बघायला मिळणार आहेत तर मित्रांनो तुम्हाला मी अजून एक सांगू सांगू की उद्या आपल्याला बुलढाणा एक्सप्रेस बब्या पळताना नाही दिसणार उद्या बब्या आपल्याला पळताना नाही दिसणार त्यामुळे काही जण बोलत होते की सर्जा बब्या देखील पहिरा असू शकतो तर मित्रांनो सर्जा बब्या पहिरा नाहीच आहे कारण बब्या पळणारच नाही त्यामुळे मित्रांनो सर्जाचा पहिरा आणि देवाभाईचा पहिरा आता जाणून घेऊया तर प्रथम सांगतो देवाभाईचा पहिरा तर मित्रांनो देवाभाईचा पहिरा असणार आहे मुंबईचा छोटा राणासोबत मुंबईचा छोटा राणा आणि देवाभाई हीच जोडी उद्या वडकी हिंदकेसरी मैदानात शंभर पलताना दिसणार आहे आणि मित्रांनो स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचमहिंदकेशरी सरजाचा पैरा असा आहे मित्रांनो दुसा वासरू आहे दुसा हा अंधारातलाच बैल आहे मित्रांनो नाव अजूनपर्यंत मला माहिती नाही मिळालं पण त्यांनी सांगितलं की दुसा वासरू आहे नवीनच वासरू आहे त्यामुळे हा नवीन वासरू दुसा बैल आणि आपला पंचमहिंदकेसरी सरजा उद्या वडकी हिंदकेशरी मैदानात पालताना दिसणार आहे मी मित्रांनो ह्यासाठी व्हिडिओ बनवले की उद्या सरजा आणि देवाभाई पण नसणार सर्जा आणि बब्या पण नसणार कारण सरजा आणि देवाभावीचं नियोजन चेंज झाल्यामुळे दोघांचा आदत दुसा असे वासरून नियोजन झालेले आहेत त्यामध्ये उद्या वडकी हिंदकिसरी मैदानासाठी मित्रांनो मी थोड्या वेळातच एक मोठी व्हिडिओ घेऊन येतोय खेळ पायऱ्यांचा बरेच टॉपचे नंदे आहेत त्यांचे पैरे माहिती झालेले आहेत तर मी थोड्या वेळातच दोन तीन तासानंतर माझी व्हिडिओ पाठणार आहे एक मोठीच व्हिडिओ खेळ पायऱ्यांचा तर व्हिडिओला चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून घ्या कारण की माझ्या तुम्हाला नोटिफिकेशन अपडेट अशात मिळत राहतील धन्यवाद भावांनो